रसिक श्रोते हो, आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण चाणक्य नीतीच्या भाग 7 मध्ये प्रवेश करणार आहोत. पण सुरुवात करण्यापूर्वी चला थोडं थांबूया. क्षणभर डोळे मिटा आणि विचार करा. आपलं जीवन म्हणजे नेमकं काय? सुख दुःखाचा खेळ? नातीगोतींचं जाळं? की अजून काही गूढ ज्याला आपण समजून घ्यायचं आहे? होय मित्रांनो, आयुष्य हे एक महासागर आहे. त्यात कधी आनंदाच्या लाटा येतात, कधी दुःखाचे वादळ वाहतात. पण ज्याच्याकडे चाणक्याची नीती आहे, तोच त्या वादळातून सुरक्षित किनाऱ्यावर पोहोचतो. आजचा आपला प्रवास आहे सुख दुःख, लोभमोह, खरी नाती, पुरुषार्थ आणि गूढ सत्य. चला तर मग, हृदयात श्रद्धा, मनात उत्साह आणि डोळ्यांत जिज्ञासा घेऊन सुरुवात करूया भाग 7च्या या ज्ञानयात्रेला. भाग 7: सुख दुःख आणि जीवनाचे गूढ रहस्य. सुख दुःखाची अनिश्चितता. चाणक्य म्हणतात, सुख आणि दुःख हे चक्रासारखे आहेत. एक फिरलं की दुसरं आलंच. सुख हे चंद्रासारखं आहे, कधी वाढतं, कधी कमी होतं. दुःख हे पावसासारखं आहे, आकाश भरलं की अचानक बरसू लागतं. खरं उदाहरण, एका शेतकऱ्याला बंपर पीक आलं. घरात आनंद साजरा झाला. पण पुढच्या वर्षी दुष्काळ आला आणि तोच शेतकरी रडला. चाणक्य सांगतात, ज्याला हे दोन्ही समान भासतात, त्यालाच खरी शांती मिळते. 2. लोभ आणि मोहाचे बंधन. लोभ म्हणजे न संपणारी भूक. मोह म्हणजे डोळ्यांवर बांधलेली पट्टी. उदाहरण, एखादा राजा सोन्यासाठी लालची होतो. तो राज्य विसरून खजिन्याचं रक्षण करतो. शेवटी त्याच्यावर शत्रू हल्ला करतो आणि तो राजा संपूर्ण राज्य गमावून बसतो. चाणक्य सांगतात, लोभाने घेतलेलं राज्य अल्पकाळ टिकतं, पण नीतीने जगलेलं जीवन अमर होतं. 3. नात्यांचा आरसा. संकटात साथ देणारा मित्रच खरा मित्र असतो. खरे मित्र हे झाडाच्या मुळांसारखे असतात, डोळ्यांना दिसत नाहीत, पण संपूर्ण वृक्ष उभा ठेवतात. स्वार्थी नाती मात्र फुलपाखरांसारखी असतात, सुगंध असेपर्यंत फुलाभोवती भिरभिरतात, पण वास गेला की नाहीशी होतात. उदाहरण, महाभारतात दुर्योधनाने कित्येक मित्र जमवले, पण शेवटी सर्व पळून गेले. पांडवांकडे थोडेच मित्र होते, पण कृष्णासारखा सखा त्यांच्यासोबत होता. 4. भाग्य आणि पुरुषार्थ. चाणक्य म्हणतात, भाग्य पण त्यालाच साथ देते ज्याने पुरुषार्थाची शस्त्र हातात घेतली आहेत. भाग्य म्हणजे वारा, पुरुषार्थ म्हणजे नौकेचे पाल. उदाहरण, अर्जुनाला गंधर्व विद्या मिळाली, ते भाग्य होतं, पण ती साधण्यासाठी त्याने केलेली तपश्चर्या हा पुरुषार्थ होता. जर प्रयत्न नसेल तर भाग्य काहीच करू शकत नाही. 5. मृत्यूचे अपरिहार्य सत्य. मृत्यू हा सर्वात मोठा गुरु आहे. तो माणसाला शिकवतो, वेळ मर्यादित आहे, त्यामुळे नीतीने वागा. श्रीमंत असो वा गरीब, मृत्यू सर्वांना समान. पण इतिहासात नाव त्याचं राहतं ज्याने आयुष्य समाजासाठी अर्पण केलं. उदाहरण, अलेक्झांडरने जग जिंकलं, पण मृत्यूच्या वेळी त्याने हात रिकामे ठेवायला सांगितले. कारण तो दाखवू इच्छित होता की मी जग जिंकलं, पण मृत्यूला काही घेऊन जाऊ शकलो नाही.
आठव्या भागात काय असेल ते आपण जाणून घेऊया. यामध्ये विद्या आणि शिक्षणाचे गूढ, अज्ञानाची भीषण फळं आणि गुरु शिष्य परंपरेचं अद्भुत महत्त्व. तर रसिक हो, हा भाग 7 आपल्याला शिकवतो की सुख दुःख क्षणभंगूर आहे. लोभ आणि मोह टाळल्याशिवाय शांती नाही. खरी नाती संकटातच उमलतात. पुरुषार्थाशिवाय भाग्य शक्य नाही आणि मृत्यू अटळ आहे, म्हणून आयुष्य सद्गुणांनी जगा. लक्षात ठेवा, जीवन हे रणांगण आहे. नीती हा कवच आणि पुरुषार्थ हे शस्त्र. ज्याच्याकडे दोन्ही आहेत तोच खऱ्या अर्थाने विजयी होतो. मित्रांनो, आजच्या भाग 7 मधून आपण शिकलो की सुखदुःख हे चक्रासारखं फिरत राहतं. लोभ आणि मोह हे डोळ्यांवर बांधलेल्या पट्टीप्रमाणे आंधळं असतं. खरी नाती संकटातच प्रकट होतात. पुरुषार्थाशिवाय भाग्य निष्फळ ठरतं आणि मृत्यू हा सर्वात मोठा सत्य आहे. या पाच शिकवणींनी आपल्याला आयुष्याचं खरं तत्वज्ञान दिलं. लक्षात ठेवा, जीवनाचा खरा आनंद पैशात नाही तर नीतीत आहे. ज्याने मोह जिंकला त्यानेच खरा विजय मिळवला. ज्याने पुरुषार्थाला कवटाळलं त्याचं भाग्य उजळलं आणि ज्याने मृत्यूच्या सत्याला स्वीकारलं त्याचं जीवन अमर झालं. आजपासून ठरवूया, आपण दुःखात खचणार नाही, सुखात अहंकारी होणार नाही, लोभाने आंधळं होणार नाही आणि नाती स्वार्थासाठी नाही तर विश्वासासाठी जपणार. मित्रांनो, जर या ज्ञानयात्रेत तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या Digital Library चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक क्लिक म्हणजे ज्ञानप्रसाराचं एक पाऊल आहे. चला तर मग भाग 8 मध्ये पुन्हा भेटूया आणखी सखोल नीतिज्ञान घेऊन. तोपर्यंत सत्कर्म करा, सत्याचा मार्ग धरून चला आणि आयुष्याला खरं मूल्य द्या.